माढा विधानसभा मतदारसंघात ऊस आणि पाण्यावर राजकारण करून तब्बल 6 वेळा या भागाचे प्रतिनिधित्व करूनही विकास कामांपासून वंचित ठेवून मतदारसंघ भकास करणाऱ्या विद्यमान आमदार पुत्राला यंदा येथील जनता विकासाचा धपका देणार असल्याचे चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. माढा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदारांनी विकास करण्यापेक्षा स्वतःचा विकास करण्यासाठी साखर कारखानदारीच्या माध्यमातून ऊस आणि पाण्यावर राजकारण केले. यामुळे मतदारसंघातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. बसस्थानकाची दुरावस्था झाली आहे. आरोग्याची कोणतीही सोय नाही. उच्च शिक्षणाची सोय नाही. महापुरुषांची स्मारके नाहीत. बेरोजगारी वाढल्याने नोकरीसाठी तरुणांना बाहेर जावे लागत आहे. तब्बल 6 वेळा विद्यमान आमदारांनी या भागाचे प्रतिनिधित्व करूनही या मतदारसंघाचा कोणताही विकास झाला नसल्याने हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला आहे. माढा विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांनी कायम राष्ट्रवादी पक्षाकडून बबनदादा शिंदे यांना बळ देण्याचे काम केले आहे. मात्र त्यांनी राष्ट्रवादी पक्ष दुभंगल्यानंतर शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्यासोबत सत्तेत जाणे पसंत केले. त्यांनी लोकसभेला शरद पवार यांच्या राष्ट्रवादी विरोधात जोरदार प्रचार केला होता. मात्र जनतेने शरद पवार यांनाच कौल दिल्याने त्यांच्याकडून उमेदवारी मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. उमेदवारी नाकारल्यानंतर शरद पवार यांच्या पक्षावर आरोप करण्याचे काम त्यांचे कार्यकर्ते करत असल्याने आपल्या तब्येतीची कारण देऊन मुलाला निवडणूक रिंगणात उतरवली आहे. यामुळे ऊस आणि पाण्यावर राजकारण करणाऱ्याला जनता विकासाचा धपका देण्याच्या तयारीत असून यंदा जनता निष्क्रिय आमदार पुत्राला चांगलाच धडा शिकवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.